नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. रे मित्रांनो, रेशन कार्ड धारकासाठी मोठी बातमी समोर आली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आता केशरी, पिवळे, पांढरे रेशन कार्ड असणाऱ्या नागरिकांसाठी चार नवीन योजना आलेल्या आहेत. रेशन कार्ड धारकांना महिन्याला आता तीन मोठे लाभ मिळणार आहे. यामध्ये पहिला जो लाभ आहे त्यामध्ये तुम्हाला एक नवीन योजनेमधून तीन हजार रुपये मिळणार, तर दुसरी योजनेतून ती पाच हजार रुपये मिळणार, तर तिसरी योजनेतून सात हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर केशरी, पिवळे, केशरी, पांढरी यापैकी जर रेशन कार्ड असेल तर तुमच्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आली आहे. कारण आता महाराष्ट्रातील पिवळे, केशरी व पांढरे रेशन कार्ड धारकांसाठी सुरू झाले आहेत तीन जबरदस्त योजना. आता रेशन कार्ड धारकांना मिळणार पहिल्या योजनेतून तीन हजार रुपये, तर दुसऱ्या योजनेमधून पाच हजार रुपये, तर तिसऱ्या योजनेमधून सात हजार रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे पिवळे व पांढरी, केशरी तिन्ही रेशन कार्ड असणाऱ्या नागरिकांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून तीन नवीन योजना घोषित केल्या आहे, ज्यामधून तुम्हाला तीन हजार प्लस पाच हजार प्लस सात हजार प्लस असे टोटल तुम्हाला पंधरा हजार रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. तर दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होताच नरेंद्र मोदी यांनी आपल्या भारतीयांसाठी तीन नवीन योजना घोषणा केल्या आहे. तर त्या मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्या घोषणा नवीन सांगणार आहेत, कोणत्या कोणत्या आहेत. मग आता मित्रांनो, या तीन नवीन योजना आल्या आहेत, याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणती पात्रता राहणार आहे, यासाठी कागदपत्र कोणकोणते लागणार आहे, तुम्हाला याचा लाभ कसा घेता येणार आहे, सर्व डिटेल्समध्ये मी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये समजवणार आहे. पहिल्या योजनेतून तीन हजार, दुसऱ्या योजनेतून पाच हजार, तिसऱ्या योजनेतून सात हजार असे टोटल तुम्हाला पंधरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर हा लाभ देशातील गोरगरीब पिवळे, पांढरे, केशरी रेशन कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून गरजू लोकांना अन्नधान्य तर मोफत केले आहे. त्यासाठी त्याचा इतर खर्च भागवण्यासाठी सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या तीन योजना सुरू करण्यात आल्या आहेत, ज्याचा फायदा आज देशातील जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर कोटी लोकांना होणार आहे. त्यामुळे तुम्हाला या तीन योजनेचा संपूर्ण लाभ पाहिजे असेल तर तुम्ही पात्र राहणार आहे. बघा तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, कोरोनानंतर देशातील सर्वच सर्व पिवळे केशरी रेशन कार्ड धारकांना मोफत अन्नधान्याचा लाभ मिळत होता. म्हणजेच तुम्हाला एक रुपया पण खर्च न करता गहू, तांदूळ मोफत मिळत होता. परंतु हे जे गोरगरीब नागरिक आहे त्यांना त्यांच्या स्वतःच्या खर्चासाठी पैसे पण लागतात असे सरकारच्या लक्षात आल्याने तुम्हाला आता रेशन कार्ड धारकांना पैसे सुरू झाले आहेत.
तर मित्रांनो, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी या तीन योजनेची घोषणा आत्ता केली आहे, त्यामुळे याचा लाभ तुम्हाला नक्की घ्यायचा आहे. हा लाभ घेण्यासाठी महत्त्वाची तुम्हाला सहा कागदपत्रे लागणार आहेत. यासाठी काही पात्रता देखील सरकारने ठेवलेली आहे, काही अटी ठेवलेल्या आहेत. तसेच या ज्या तीन योजना आल्या आहेत या तीन योजनेच्या माध्यमातून तीन अर्ज करावे लागणार आहे. तर दोन हजार पंचवीस नवीन वर्षामध्ये या महिन्यामध्ये बजेट झालेल्या त्यावेळी या बजेटमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अनेक महत्त्वपूर्ण बदल केले आहे. यामध्ये स्वतः अर्थमंत्री आणि देशाचे पंतप्रधान मंत्री यांनी रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे देशातील सर्वच्या सर्व पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड धारक त्यांनी आनंदी झाले आहेत. त्यामध्ये पिवळे, केशरी रेशन कार्ड धारकांना तीन लाभ घोषित केले आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी आता तुम्हाला हे तीन लाभ मिळणार आहेत. यासाठी महत्त्वाची पाच पात्रता आहे. त्या पाच पात्रता तुम्हाला मी सांगते, त्यानंतर लगेच तुम्हाला पाच कागदपत्रेही सांगते. त्यानंतर तुम्हाला या तीन योजनेसाठी तीन वेगवेगळे अर्ज कुठे भरायचे आहे तेही सांगते. सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तुमच्याकडे पिवळे, केशरी रेशन कार्ड यापैकी रे रेशन कार्ड असेल तर लक्ष देऊन बघा. तर मित्रांनो, आता यामध्ये मी तुम्हाला पाच पात्रता सांगते. या पात्रतेमध्ये जर तुम्हाला बसला तर तुम्हाला तीन योजनेमध्ये या लाभ मिळणार आहे. पहिली जी पात्रता आहे आता केंद्र सरकारच्या माध्यमातून ठेवलेली आहे, ती म्हणजे तुमच्या घरातील कोणती व्यक्ती सरकारी पगार घेत नसावा, म्हणजे सरकारी नोकरी, तुमच्या कुटुंबातील एकही व्यक्ती सरकारी नोकरी नसायला पाहिजे, जर तरच तुम्हाला या योजनेसाठी पात्र आहात. त्यानंतर मित्रांनो, दुसरी पात्रता आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमच्या घरातील साठ वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा पेन्शनधारक आहे त्यांच्यासाठी देखील ही योजना आहे. परंतु त्याचे जे इन्कम आहे किंवा त्यांची जी पेन्शन आहे तर ती जास्त नाव नसावी, म्हणजे ते इन्कम टॅक्स भरत नसावे, म्हणजे सरकारला कर देत नसावेत. तर तिसरी पात्रता अत्यंत महत्त्वाची आहे. तुमची जी जमीन आहे तर ती जमीन दहा एकरपेक्षा जास्त नसावी. ज्या ज्या नागरिकांची जमीन दहा एकरपेक्षा जास्त आहे परंतु ज्याच्याकडे पिवळे, केशरी रेशन कार्ड यापैकी रेशन कार्ड आहे परंतु दहा एकरपेक्षा जास्त जमीन असल्याने तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही, या योजन या तीन योजनांचा लाभ मिळणार नाही असे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता बघा चौथी पात्रता, तर मित्रांनो ती म्हणजे तुमच्या घरातील सर्व कुटुंबाचे मिळून उत्पन्न जे आहे तर ते उत्पन्न पाच लाखाच्या वरती नसावे. कारण घरामध्ये कुटुंबातील एकच रेशन कार्ड असते, मग त्यामध्ये पिवळे असेल, पांढरे असेल किंवा केसरी असेल, एकच रेशन कार्ड असेल तर यामध्ये तुमच्या कुटुंबाचे उत्पन्न पाच लाखाच्या वरती नसावे, तर तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो पाचवी बघा कोणती आहे पात्रता येते म्हणजे तुम्हाला शहरामध्ये एका गुंठ्याच्या वरती प्लॉट नसावा. तसेच तुमच्या कुटुंबामध्ये जर चार लोक पाच लोक राहत असतील तर त्यामध्ये एका रेशन कार्डवरती एकालाच हा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे पूर्ण कुटुंबामध्ये फक्त एकालाच हा लाभ मिळणार आहे. अशा या महत्त्वाच्या केंद्र सरकारकडून या पाच पात्रता आल्या आहेत. तर आता बघा, रेशन कार्डाच्या माध्यमातून तुम्हाला ही जी पहिली योजना आहे तर ती तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. तर ती तीन हजार रुपये कोणाला मिळणार आहे बघा, तुमच्या घरामध्ये वयाचे साठ वर्ष पूर्ण असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना आता महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत. तुमच्या घरातील आई वडिलांचे किंवा कोणत्याही व्यक्तीचे साठ वर्ष पूर्ण असेल तर त्या व्यक्तीला तीन हजार रुपये महिन्याच्या महिन्याला मिळणार आहेत. तर दुसरं बघा मित्रांनो, दुसरी योजना आहे ती म्हणजे सर्व महिलांसाठी आहे. तुमच्या घरात कोण जर महिला असेल तर त्यांच्यासाठी आहे आहे त्यांना शिलाई मशीन घेण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून पाच हजार रुपये देण्यात येत आहे. याचा अर्ज भरून तुम्ही पाच हजार रुपयेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर तिसरी योजना आहे ती म्हणजे सात हजार रुपये मिळणार आहे. तर ती म्हणजे ज्याच्याकडे गॅस आहे, गॅसधारकांना आता गॅस सिलेंडरसाठी घेण्यासाठी, शेगडी घेण्यासाठी सात हजार रुपयांची मदत शासनाकडून मिळणार आहे. असे अजून पण नवीन नवीन योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळणं सुरू झाले आहेत. आणि म पण तुम्हाला माहिती आहे पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार. बघा मित्रांनो, मी तुम्हाला महत्त्वाची पाच कागदपत्रे सांगते. यामध्ये पहिलं जे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर दुसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे जमिनीचा सातबारा उतारा लागणार आहे. त्यानंतर तिसरं कागदपत्र म्हणजे तुमच्या बँकेचे पासबुक लागणार आहे. चौथं कागदपत्र आहे ते तुमचं उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. आणि पाचवं जे कागदपत्र आहे ते म्हणजे पॅन कार्ड लागणार आहे. तर मित्रांनो, हे सगळं कागदपत्र तुम्ही जिथे रेशन कार्ड रेशन घेतायसा तिथं जाऊन हे कागदपत्र दिल्यास तुम्हाला पहिली व दुसरी तिसरी योजना याचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल व आमच्या चॅनलला आत्ताच बघत असाल तर या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.